स्मिता, तुझ्या अंगावर एकही कपडा ठेवायची गरज नाहीये. सॉरी सर, हे काय बोलतायत तुम्ही? माझ्या अंगावर तर फक्त एवढंच राहिलंय. हेही काढून टाकलं तर माझं संपूर्ण शरीर तुमच्यासमोर. आज माझा आनंद गगनात मावत नव्हता. मी धावत धावत घरी आले आणि दरवाजाची बेल वाजवली. मला माहीत होतं की आई किचनमध्ये काहीतरी काम करत असेल, उघडायला वेळ लागेल, परंतु तरीही मी पुन्हा पुन्हा बेल वाजवत होते. मला आतमधून आईचा आवाज आला, हो स्मिता, येते मी. एवढी काय घाई झाली आहे तुला? आईने दार उघडलं आणि आईला पाहताच मी तिला घट्ट मिठी मारली. मी खूप खुश होते हे एव्हाना आईला कळालं होतं. आईने मला विचारलं, काय झालंय, आज तू एवढी खुश का आहेस? परंतु माझ्या चेहऱ्यावर फक्त हसू होतं. मला एवढा आनंद झाला होता की मी नाचत होते, उड्या मारत होते. आईला आनंदाची बातमी द्यायला तर मी विसरूनच गेले. आईने कसंबसं मला थांबवलं आणि म्हणाली, स्मिता, आता उड्या मारणं बंद कर आणि मला सांग की काय घडलंय. अशी कोणती आनंदाची बातमी भेटली आहे तुला? मी माझा उत्साह थोडा कमी केला, एक दीर्घ श्वास घेतला आणि आईला सांगितलं, आई, आज माझं सगळ्यात मोठं स्वप्न पूर्ण झालंय. तुझं सगळ्यात मोठं स्वप्न पूर्ण झालंय. तुझी इच्छा होती ना की मी एक मोठी ॲक्ट्रेस बनावी, हिरोईन बनावं, आणि आज मला तो चान्स मिळाला आहे. ही आनंदाची बातमी ऐकून आईला सुद्धा खूप आनंद होतो आणि तिने मला विचारलं, स्मिता, तुला फिल्म मिळाली का? मी तिला सांगितलं, नाही आई, फिल्म नाही मिळाली, पण फिल्मपेक्षा कमीही नाहीये. एक खूप मोठ्या बॅनरची वेबसिरीज आहे, मोठ्या OTT प्लॅटफॉर्मवर येणार आहे. सगळी खूप मोठी माणसं आहेत आणि मी या वेबसिरीजमध्ये मेन लीड साकारणार आहे. मी हिरोईन असणार. हे ऐकून माझ्या आईलाही खूप आनंद झाला आणि तीही माझ्यासारखीच आनंदाने उड्या मारू लागली. आमच्या दोघींचा आवाज सर्व घरभर घुमत होता. मी अवघी 2 वर्षाची असतानाच माझे बाबा हे जग सोडून गेले होते. तेव्हापासून आईने मला सांभाळलं, खूप कष्ट केले. रात्रंदिवस कष्ट करून तिने मला वाढवलं होतं. नातेवाईकांनी तिला दुसरं लग्न करण्याचा सल्ला दिला, परंतु दुसरं लग्न, नवीन कुटुंब, नवरा आणि त्यातून होणारी नवीन मूल यामध्ये माझ्याकडं दुर्लक्ष होईल या विचाराने आईने दुसरं लग्न केलं नाही. माझ्या आईलाही पहिलं लग्न करायचं नव्हतं, तिला मोठी हिरोईन व्हायचं होतं. परंतु माझ्या आजी आजोबांच्या दबावाला बळी पडून तिने लग्न केलं. लग्नानंतर 3 वर्षात बाबा हे जग सोडून गेले आणि आता या जगात आम्ही दोघीच होतो. लहानपणापासूनच आईने मला अभिनेत्री व्हायचंय असं स्वप्न दाखवलं. जे मी नाही करू शकले ते तू कर असं सांगितलं. मलाही लहानपणापासून डान्स आणि अभिनयाची खूप आवड होती आणि आज माझं ते स्वप्न पूर्ण झालं.
आईने मला विचारलं, स्मिता, गोष्ट काय आहे वेब सिरीजची आणि तुला रोल कसला असणार आहे? मी सांगितलं, आई, आजकालच्या वेब सिरीजबद्दल तुला माहीत आहे ना, थोड्या बोल्ड असतात, पण मी सगळ्यांसाठी होकार दिला आहे. आजकाल जितकं बोल्ड आणि ब्युटिफुल रोल तितकी जास्त प्रसिद्धी तुम्हाला मिळते आणि पुढे कामही मिळतं. आणि स्क्रिप्टची डिमांड असेल तर मोठमोठ्या हिरोईनसुद्धा बोल्ड रोल करत असतात. मग मला काय प्रॉब्लेम आहे? तुला चालेल ना? आई म्हणते, नाही स्मिता, मला काहीही प्रॉब्लेम नाही आहे. आजकालचं जगच तसं झालंय. चांगलं प्रोडक्शन हाऊस असेल आणि माणसं चांगली असतील तर काही प्रॉब्लेम नाही. त्या दिवशी आम्ही दोघींनी खूप एन्जॉय केला, पार्टी केली. आईने माझी फेवरेट डिश बनवली होती. आम्ही दोघी रात्रभर फक्त नाचत होतो, आनंद साजरा करत होतो. 8 दिवसानंतर माझ्या वेबसिरीजच्या शूटिंगला सुरुवात होणार होती. हिंदी वेबसिरीज होती, एका मोठ्या OTT प्लॅटफॉर्मवर येणार होती. डिरेक्टर सरांना माझी नॅचरल ॲक्टिंग खूप आवडली होती. वेबसिरीजमध्ये तर तसे अनेक बोल्ड सीन होते, परंतु मी ते सगळे करायला तयार होते. 8 दिवसानंतर शूटिंगला सुरुवात झाली. पहिला सीन माझा आणि आमच्या वेबसिरीजच्या मेन हिरोचा होता. डिरेक्टर सरांनी आम्हाला सीन नरेट केलं. या सीनमध्ये नेमकं होणार तरी काय आहे ते सांगितलं. हा खूपच बोल्ड सीन होता. हिरोईनच्या प्रेमाला होकार दिल्यानंतर मी आणि तो एकमेकांच्या जवळ येतो असा हा सीन. डिरेक्टर सरांनी मला विचारलं, स्मिता, तुला हा सीन करायला तू कम्फर्टेबल तर आहेस ना? मी सांगितलं, हो सर, परंतु शूटिंगच्या वेळेस जर फक्त तुम्ही, हिरो आणि कॅमेरामॅन असले तरच चालेल ना, बाकी शूटिंगच्या क्रूची गरज नाहीये. तेव्हा डिरेक्टर म्हणाले, जशी तुझी इच्छा, कोणी असणार नाही, फक्त मी, हिरो आणि सिनेमॅटोग्राफर असेल. हे ऐकून मला खूप आनंद झाला. अशा बोल्ड सीनच्या वेळेस जर सगळे कॉपरेट करत असतील तर काही प्रॉब्लेम येत नाही. लंच टाईमनंतर हा सीन शूट होणार होता. तेव्हा डिरेक्टर सर मला म्हणाले, आज तू माझ्याबरोबर रूममध्ये लंच कर. मी सरांच्या रूममध्ये लंच करण्यासाठी गेले तर डिरेक्टर सरांनी माझ्याही सर्व फेवरेट डिशेस मागवल्या होत्या. आम्ही दोघांनी मस्त एन्जॉय करत लंच केला. लंच झाल्यानंतर सर मला म्हणाले, स्मिता, आता तुझा पहिला सीन होणार आहे आणि पहिला सीन खूप बोल्ड आहे. तू वेळेवर नर्वस होऊ नये, सीन चांगला द्यावा यासाठी आपण रिहर्सल करूया. मी म्हणाले, चालेल सर, तुम्ही हिरोला बोलावलंय का? तर सर म्हणाले, तो अजून आला नाहीये, तो येईपर्यंत आपण रिहर्स करूया.
असं म्हणून डिरेक्टर सर चक्क माझ्या जवळ आले. तेव्हा मला थोडं अनकम्फर्टेबल वाटलं, परंतु त्यांचं खूप मोठं नाव होतं, ते जे करतील ते योग्यच करतील असा विचार करून मी विरोध केला नाही. हळूहळू त्यांनी सीनप्रमाणे माझ्या अंगावरील एक एक कपडे काढण्यास सुरुवात केली. पण अचानक मला असं वाटलं की काहीतरी चुकीचं घडतंय आणि मी त्यांना थांबवलं. मी म्हणाले, सर आता एवढं तरी राहू द्या, तुम्ही तर माझे सगळेच कपडे काढतायत. सर म्हणाले, मग सीनमध्येही तुला हेच करायचंय ना? मी त्यांना एवढं म्हणाले, सर ते सीनमध्ये, परंतु आता फक्त एवढं करण्याची गरज नाहीये. सर म्हणाले, मग सगळा फायदा त्या हिरोलाच का, मला काही नाही का? मी तुला कुठल्या कुठून आणून ठेवलंय, तू काहीच नव्हती, शून्य होतीस, मी तुला इतक्या मोठ्या वेब सिरीजमध्ये रोल देतोय, मग त्याचा मला थोडाही बेनिफिट व्हायला हवा ना. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि मी म्हणाले, सर तुम्ही खूप चुकीचं बोलतायत. वेब सिरीजमध्ये जो सीन होणार आहे ती ॲक्टिंग असेल ते माझं काम आहे, परंतु येथे तुम्ही जे काही करण्याचा प्रयत्न करत आहात ते चुकीचं आहे आणि मी यासाठी कधीही तयार होणार नाही. सर म्हणाले, तुला कॉम्प्रोमाइज करावं लागेल, इंडस्ट्रीत मोठं व्हायचं असेल तर हे करण्याशिवाय तुझ्याकडे पर्याय नाहीये. माझ्या आईने मला कायम शिकवलं होतं की स्वतःच्या टॅलेंटवरच तुला यश मिळेल, त्यामुळे मी यासाठी नकार दिला. तेव्हा डिरेक्टर सर म्हणाले, जर तुला कॉम्प्रोमाइज करायचं नसेल तर तुला या वेब सिरीजमध्ये मी लीड रोल करू देणार नाही, तू आत्ताच इथून जाऊ शकते. हा माझ्या आयुष्यातील खूप मोठा चान्स होता, इतकी मोठी संधी कदाचित मला यानंतर कधीही भेटणार नव्हती. मी क्षणभर विचार केला, परंतु त्यानंतर माझा निश्चय पक्का केला की नाही, हे नाही करायचं आणि मी सरांना सॉरी म्हणाले, सर मला हे नाही जमणार आणि मी इथून निघून आले. मला अचानक असं घरी आलेलं पाहून आईने विचारलं, काय झालं स्मिता, तू अशी घरी का निघून आलीस? मी आईला झालेला सगळा प्रकार सांगितला की आई मला असं कोणतंही कॉम्प्रोमाइज करायचं नाहीये, मला माझ्या टॅलेंटवरच यश मिळवायचंय. तेव्हा माझ्या आईच्या डोळ्यातही अश्रू आले आणि ती म्हणाली, स्मिता माझ्या आयुष्यात असे अनेक क्षण आले होते जेव्हा तुला वाढवण्यासाठी अनेकांनी मला अशीच प्रलोभन दिली होती की तुला जास्त पैसे मिळतील, तू सिंगल मदर आहेस, परंतु मी कधीही काही चुकीचं केलं नाही. आज तूही तेच केलं याचा मला अभिमान आहे. मी आईला म्हणाले, आई कदाचित मी या इंडस्ट्रीमध्ये मोठी अभिनेत्री नाही होऊ शकणार, मला चालेल, मी नाटकांमध्ये काम करेल, TV सिरियलमध्ये काम करेल. अभिनय शेवटी अभिनय असतो, मग तो कुठेही केला तर प्रेक्षकांनी त्याला दाद द्यायला हवी. माझ्या आईला त्या दिवशी माझा खूप अभिमान वाटला आणि मी पुन्हा कधीही कॉम्प्रोमाइज न करण्याचा निर्णय घेतला. एक ना एक दिवस मी मोठी नाही तर चांगली अभिनेत्री नक्कीच होऊन दाखवेल. आवडली का कथा? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन कथांसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. स्मिता.